नमस्कार मंडळी, शुभ सकाळ। तर कसे आहात? मजेत आणि मजेतच राहिलं पाहिजे। तर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या सफर कोकणातल्या यूट्यूब चॅनलवरती मी करण पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मित्रांनो, 2-3 दिवस झालेत एक विचार चालू होता की काहीतरी मी स्वतः बनवलं पाहिजे। तर आज आपण बनवणार आहोत मुरांबा, जो की आंब्याचा असतो। तर स्वतः मी बनवणार आहे, मम्मीची थोडीशी हेल्प घेईन बट बाकी प्रोसेस सगळ्या मीच करणार आहे। तर बघू आता कसा होतोय तो मुरांबा, कारण की काल तर मी आंबे काढलेत। आमच्या पाठीमागे झाड आहे आंबे वनात, तर तिथे रायवळी आंब्याचं एक झाड आहे, त्याच्यावर आंबे खूप होते। तर ते मी काढून आणलेत, 10-12 आणलेत। आता बघू त्याचं किती होतं ते, त्यात किती क्वांटिटी काय काय टाकायचं ते सुद्धा आपण बघूया। गूळ आणि साखर कदाचित मिक्स करणार आहोत आपण, गूळ साखरेचा। मोस्टली गूळ टाकतात बट मी गूळ आणि साखर दोन्ही टाकून करणार आहे। बघूया कसा होतो आपला मुरांबा। आणि हां, आज रेसिपीचीच व्हिडिओ होणार आहे, त्याच्यानंतर मग बघू अजून काय काय घडलं या व्हिडिओमध्ये, तर ते सुद्धा आपण बघायचंच आहे। पण सध्या तरी रेसिपी आहे, तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, रेसिपी पूर्ण बघा, आवडली तर नक्की लाईक करा आणि जास्तच आवडली तर घरीसुद्धा ट्राय करा। Let's go. ते मी घेतलेत 17 रायवळी आंबे, जे की त्याला दुसरं नाव केशर आंबेसुद्धा असतात। तर आता ते मी कालच काढलेत। तर आता आपण यांना धुवून घेऊया। धुवून झाल्यानंतर आपल्याला किसायचे आहेत किसणीवरती बारीक, आणि कच्च्या आंब्याचं करायचं असतं, हे पिकलेले नाही, थोडेसे पिकट, थोडेसे असे येल्लो झालेले असतात, तर त्याचं सुद्धा छान लागतं, बट कच्च्या आंब्याचे आपल्याला करायचं आहे। तर 17 घेतलेत आंबे। तर व्हिडिओ सुद्धा मीच करतोय आणि रेसिपी सुद्धा मीच करतोय, त्याच्यामुळे आता बघूया किती कठीण स्ट्रगल करावं लागतंय ते। तर आता आधी आपण धुवून घेऊया, नंतर मग किसूया। तर चला आता धुवून घेऊया.
मैत्री. मैत्रिणी, गॅस बंद केला.
तर हा मी घेतला आंबा आणि हे घेतलंय सोलणं। तर आधी सगळ्यात आधी आपल्याला वरचा देठ असा काढायचा आहे। बापरे, एवढं मी एवढं का सांगतो, हे सगळ्यांना माहिती असतं। तर हे सगळं असं काढायचं आपल्याला, त्याच्यानंतर ना सोलण्याने आपल्याला हे सगळं असं व्यवस्थित सोलून घ्यायचं साली। आणि मी रायवळी आंबे घेतलेत, कुठचाही आंब्याचा मुरांबा होतो, पण मी आता हे रायवळी घेतलेत because रायवळी आंबे आमच्या पाठीमागे खूप लागले होते, त्याच्यामुळे हे घेतले। तर हे सगळं आपल्याला असं सोलायचं आहे।
आपण बोलणार भावात.
तर आता सगळे मी आंबे सोलून घेतलेत, इथे सगळे आंबे सोललेत, सालींवरती ठेवलेत आणि इकडे थोड्या थोड्या सायली आहेत। तर आता हे आंबे आपल्या किसणीवरती किसून घ्यायचे, जेणेकरून बारीक असा किस आपल्याला काढायचा हे असा, आणि मग तो आपल्याला साखरेच्या आणि गुळाच्या पाकात एकदम कडवायचा आहे, जेणेकरून तो एकदम मधासारखा गोड होतो।
देव तांदळाचे उडदाचे पण आहेत.
आम्हाला करायचे होते, ऊन पडतंय।
तांदळाचे दे म्हणजे भारी झाले.
तर असं सगळं बारीक बारीक किसून घ्यायचं आहे आपल्याला, असं एकदम बाटीला घासून किसून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडा सुद्धा आंबा आपला वाया जाणार नाही। पण खूप मेहनत करावी लागते, त्याच्यानंतर मग तुम्हाला मुरांबा भेटेल। मोस्टली कच्च्या आंब्याचाच करायचा, कारण की तो एकदम चांगला असा आंबट गोड लागतो। इथे सगळं मी असं म्हणजे किसून ठेवलंय, थोडे 2-3 आंबे पिकले होते त्याच्यामुळे थोडा येलोइश आहे आणि बाकी सगळं व्हाईट आहे। आणि इकडे सगळं आपलं आता बाटी वगैरे आहेत। तर आता हिचं इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे की जेवढा आपला हा किस आहे तेवढीच आपल्याला साखर आणि गूळ ॲड करायचा आहे। तर चला पुढची प्रोसेस आपण सुद्धा बघूया। आता मी इथे गूळ घेतलाय, हा किती किलो आहे?
पाव किलो आहे.
हा पाव किलो गूळ आहे आणि हा आपला साधा पिवळा गूळ आहे, चिक्कीचा गूळ नाही आहे। आणि त्याच्यात थोडीशी आपल्याला साखर सुद्धा टाकायची. आता हा मी किसून घेणार आहे व्यवस्थित, कारण की तो किस झाला आहे, 1 किलो झाला आहे तो किस जवळजवळ. तर त्याच्यामध्ये हा गूळ आणि थोडीशी साखर आपल्याला टाकायची आहे. आणि आता बघू पुढे अजून आपल्याला काय काय. तर थोडीशी मदत मम्मीची घेतोय मी, कारण की इथे गूळ किसायचा आपल्याला बारीक एकदम, त्या किसणीवर तो किसत नाही, त्याच्यामुळे मम्मी मला मोरवळीवर किसून देते. त्याच्यानंतर आपल्याला हे चुलीवर करायचं आहे. चुलीवर because जास्त गॅस पण यूज करायचा नाही आपल्याला, चुलीवर करायचं आहे. त्याच्यामुळे आता मी चूल पेटवणार आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला मग काय टाकायचं आहे, वेलची ना, वेलची पावडर की वेलची, वेलची पावडर आणि थोडंसं मीठ आणि थोडी साखर टाकायची ना.
आणि मीठ.
तर एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत. तर आता इथे वेलची तिची आपल्याला बारीक पावडर करून ह्याच्यात टाकायची आहे, जेणेकरून थोडीशी वेलची चव, वेलची चवीसाठी असते आणि तिचा सुगंध असतो तो खूप छान असतो. त्याच्यामुळे इथे मम्मीने 5 वेलचे घेतले, ते आता आपण बारीक पिसून ह्याच्यामध्ये टाकायचे. बारीक वेलची तोडून घेतली आणि मम्मीने सांगितलंय, आताच भात लावला होता मम्मीने, तर मम्मी बोलली भाताच्या टोपावर ठेव, म्हणजे याची बारीक पावडर होईल. आता का सांगितलं मला माहिती नाही, काय जुगाड असेल मे बी पावडर करण्याचा. तर ती बोलली गरम होते, तर मी टोपावर ठेवलं. आता हे 2 मिनटं ठेवूया आणि मला बारीक आपण पिसून घेऊ. आता इथे बारीक पावडर झाले, तर ती आता मी याच्यात टाकतोय.
साखर आणि गुळात दोन्ही ह्याच्यात करायचं। तर मी साखर घेतली, ही किती 1 किलो ना मग?
हा.
1 किलो साखर आहे आणि थोडासा गूळ टाकलाय। आणि हे 1 किलो झालेलं आहे, हे 1 किलोचं मिश्रण आहे। त्याच्यानंतर हे साखर आणि थोडंसं चवीपुरतं मम्मी मीठ टाकते। आता ही साखर मम्मी ह्याच्यात होतं ना, हां, तर ही साखर आपल्याला ह्याच्यात हां थोडीशी होतं तर ओतायचे।
सगळी ओतू नको एकदम.
व्यवस्थित एकजीव सगळं करून घ्यायचं आहे। आणि इकडं मी अशी चूल पेटवली, मम्मी बोलली मंद आचेवरच करायचं, त्याच्यामुळे इथे आता व्यवस्थित एकजीव करायचं आहे ते। मी इथे टोपाला लेवण देते जेणेकरून टोप चुलीवर ठेवणार आहे, तो काळा पडू नये म्हणून। तर आता हे झालं की आपण चुलीजवळ जाऊया। हे व्यवस्थित 2 ते 5 मिनिटं ढवळत बसायचं आहे जेणेकरून त्या साखरेला पाणी सुटलं पाहिजे आणि मग आपल्याला तो एका भरणीमध्ये भरून आटवायचा आहे। म्हणूनच त्याला मुरांबा म्हटलं जातो। जो मुरत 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 जातो त्याच्यानंतर मग तो एकदम गोड आंबट असा चवीचा होतो। तर आता मम्मी व्यवस्थित ढवळते। थोडासा मंद आचेवरच आपण हे तयार करायचं आहे जेणेकरून जास्त असं आगीने तो असा खाली करपेल सुद्धा, त्याच्यामुळे आपण एकदम मंद आचेवर करायचं आहे। 5च मिनिटं ठेवायचं ना मग?
थांब आधी शिजू दे.
हां, तर थोडासा शिजवायचा आहे। तर गाईज मी इथे आता बसून हे 5 मिनिट आपल्याला ढवळायचं आहे जेणेकरून तो एकदम असा मुरला पाहिजे आणि साखरेला सुद्धा पाणी सुटलं पाहिजे। कोण नाही व्हिडिओ करायचा, कोण नाही म्हणजे. मुरांबा रेडी झालाय। ते ढवळून ढवळून माझा मुरंबा झालाय, कारण की मला चुलीजवळ खूप मला गरम झालं, त्याच्यामुळे मुरंबा शिजलाय की मी शिजलाय ते समजत नाही, पण मुरंबा रेडी झालेला आहे। तर आता आपण मुरंब्याचा फायनल लुक बघूया। तर चला, आणि आंबट गोड मस्त झाला, मी टेस्ट सुद्धा केला, खूप छान लागला। आता तो आपल्याला भरणीमध्ये भरून ठेवायचा आहे, ते मी भरून ठेवणार आहे, पण आता फायनल आता तो बघूया। हे उतरून ठेवलाय जमिनीवर। आणि दीदीची इकडे चालू आहे कांद्याची भजी। सो आता चला आपला मुरंबा इथे मुरंबा आपला रेडी झालेला आहे, एकदम घट्ट आणि एकदम गोड आंबट मस्त। तर गाईज फायनली मुरांबा तुम्ही बघितलात, खूप मस्त आहे, पण थोडा स्ट्रगल लागलं कारण की मी एकटाच होतो। त्याच्यानंतर थोडी माझी वाडीतली पोरं आली होती मदत करायला, वेदू, निनाद, रुद्र, त्याच्यानंतर आमची पिल्ला होती, मम्मी सुद्धा होती। कारण की किसा बिसायला एकट्याला किसणं सोपं नव्हतं मला, तर कारण खूप आंबे होते। तर मस्त मज्जा आली करताना मुरांबा, मस्त मज्जा करत करत आम्ही केला, पण ढवळताना खूप दम लागला मला, कारण की ते चुलीच्या बाजूला आणि सगळं गरम झालं। फायनली झाला मुरंबा. जर व्हिडिओ आणि रेसिपी जर आवडली तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि स्टार्टिंगला सांगितलं होतं रेसिपी जर आवडली तर नक्की ट्राय करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. तर आता भेटूया अशाच एका नवीन करकरीत व्हिडिओत. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, बाय. आता मी चाललो मुरंबा खायला.